प्रकरण देशमुख चित्र पाहत नाही खरंच आहे त्याचा आपण सगळ्यांनी निषेध केला ही काही कडक शिक्षा व्हायला पाहिजे झालीच पाहिजे असं ऐकत नाही की त्यांनी तुम्ही त्याचा निषेध केला नाही असं झालं नाही करायलाच पाहिजे तर अध्यक्ष महोदय महोदय आहे बाबासाहेब आंबेडकरांचं जे आहे तिथे असे संविधान आपल्या संविधानावर चर्चा करणार ते संविधानाची मोडतोड केली तरी केली म्हणून आंदोलन झालं त्याच्यामध्ये ज्याला पकडण्यात आलं सूर्यवंशी नावाचा आपला अग्रस्त जो आहे सोमनाथ सूर्य त्याला पोलीस कस्टडीमध्ये तो मृत्यू हो पावला त्याची आपण चौकशी करणार नाही आणि मला आश्चर्य तेव्हा वाटलं की ज्या वेळेला बीडच्या प्रकरणामध्ये आवाज उठवणारे आपली सगळी माणसं म्हणतात की जाऊ द्या त्या प्रकरणामध्ये त्यांना आपण दुर्लक्ष करावं पाहिजे माफ करायचं चा ती माणसं नाहीत तो मानासवर आहे म्हणून दलित समाजाचं आहे म्हणून माणूस माणूस आहे ना संविधान सगळ्यांसारखी सारखं आहे ना महाराष्ट्र महाराष्ट्र माझा माझा महाराष्ट्र नाही मग दलित समाजाचा जर कुणाला जर अत्याचार झाला असेल तर आपण त्याच्यावर नाही अध्यक्ष महोदय पुढची गोष्ट लातूररा असंच काहीतरी मुळात म्हणून प्रेम प्रकरण असेल माऊनी सोट नव्हते एक धंदर समाजाचा मुलगा अध्यक्ष महोदय त्याची नखा काढण्यात आली मृत्यू झाला आपण कोणी बोलणार नाही महाराष्ट्र जे होता तरी समाजाचा म्हणजे अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात चाललंय कुठे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आणखीन एक प्रकरण पर्वतेदृश्य जालनामध्ये अध्यक्ष महोदय हा कैलास बोराडे हा अण्णा भोकरदांचा तो असं म्हणतात की तो शिवमंदिरात गेला तू का गेला म्हणून कोण म्हणतात त्याची जमीनवरून होतं काही असेल अरे शिव मंदिर धनगराचा तो माणूस प्रत्यक्ष हिजाबाई होळकर शिवपिंड हातात घेऊन आपण दाखवतो आहोत त्या हैदाबा होकरांना अख्ख्या देशामध्ये सगळीकडे घाट बांधले मंदिरं बांधली त्या समाजाचा धनगर समाजाचा माणूस त्याला ज्या पद्धतीने अध्यक्ष भर महोदय आपण छाया चित्र मी पाहिला चित्रपट माझ्याबरोबर संपूर्ण कुटुंब होतो पाहू शकलो नाही अनेक लोक जे आहेत त्यांचे वडत रेल्वे बाहेर पडले अध्यक्ष अशी त्याप्रमाणेच पोषक पेटून पोशाची धर त्याच्यामध्ये पलिके आणि त्या पलित्यांनी जे आहे अध्यक्ष मोदय ह्या काय तो याला एवढे सत्य दिले त्याचे मांस भारत त्याच्या गुदमद्वारामध्ये गरम त्या गरमची सैल जी आहेत ती घुसवण्यात आली एवढ्याचा माणूस आपण बोलायचं नाही करणार असा निषेध कुठे करलो आम्ही अध्यक्ष महोदय हे सगळे फोटो पाहू हे फोटो पाहू अध्यक्ष महोदय हे सगळे अध्यक्ष महोदयांना कळवलं मी मुख्यमंत्र्यांना कळ मला पोलिसांना दोष द्यायचा नाही मला सरकारला ना दोष द्यायचा नाही मला फक्त एवढंच व्हायचंय की महाराष्ट्र कुठे चालला हा फक्त त्या पोलिसांचा प्रश्न नाही सरकारचा नाही सगळ्यात त्या महाराष्ट्राचं सर्व समाजाचं सर्व जनतेचं हे सार्वभौम सभागृह आहे अध्यक्ष महोदय सभागृहाचा अध्यक्षाचा आपल्या सगळ्यांचा हा प्रश्न आहे ह्या महाराष्ट्रामध्ये एवढं तर आलाय काय याच्या पाठीमध्ये कुठल्या शक्ती आहे याचा कधी विचार करणार आहात आणि एक याचा आणि आरोप करणार आणि प्रश्न प्रश्नाची उत्तर देणार बस निघून जाणार आमचं एवढंच काम आहे संपूर्ण महाराष्ट्राचा कोल करीत प्रत्येक जण ह्या सभागृहाकडे डोळे लावून पाहतो की आम्हाला पण न्याय मिळेल पण प्रश्न न्यायाचे तोही नंतर पाहू पोलीस नंतर काय करतील कोर्ट नंतर काय करतील नंतर का होतं हे आपण थांबवणार नाही अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे सभागृहाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी पुढाकार घ्यावा या समाजातील जे प्रमुख प्रमुख जे आहेत काही नेते असतील सर्व पक्षाचे नेते असतील अध्यक्ष महोदय काही पत्रकार असतील काही लेखक असतील काही विधान मंडळी असतील यांना बोलवा सगळ्यांनी एकत्र बसा अध्यक्ष महोदय हा राजकारणाचा विषय नाही हा एक फेकारो टीका करण्याचा विषय नाही